वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आज मी एक तुम्हाला चोखोबारेचा अभंग म्हणून दाखवणार आहे. अभंग इतका मार्मिक आहे, अभंग इतका गोड आहे. चोखोबारे म्हणतात माणसानं अंतरंगामध्ये कसं रंगावं हे सांगतात. बहुतेक माणसं बाहेरल्या रंगामध्ये रंगतात, म्हणून बाहेरल्या रंगामध्ये न रंगता अंतरंगामध्ये कसं रंगावं दृष्टांतासहित या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. तो अभंग आपल्याला म्हणून दाखवत आहे. काय भुललासी वरली या रंगा, रंगा रंगा रंगा, काय भुललासी वरली या रंगा. ऊस डोंगा परी रस नोवे डोंगा, आ आ ऊस डोंगा परी, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा, रंगा रंगा, काय भुललासी वरली या रंगा. <clears throat> नदी डोंगी परी जळ नोहे डोंगा, आ नदी डोंगी परी जळ नोहे डोंगा, डोंगा डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, रंगा रंगा रंगा, काय भुललासी वरलिया रंगा रे, काय बोललासी वरलिया रंगा. कमान डोंगी परी ए कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा, कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा, डोंगा डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, आय काय भुललासी वरलिया रंगा, रंगा रंगा रंगा, काय भुललासी वरलिया रंगा.
चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा. आ हरी चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, चोखा डोंगा परी भावा नोहे डोंगा, डोंगा काय भुललासी वरली या रंगा, रंगा रंगा काय भुललासी वरली या रंगा, रंगा रे काय भुललासी वरली या रंगा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.